नमस्कार, Mahanews LIVE आपलं स्वागत. आता मी आहे इंदापूर तालुक्यातील पळसदेव येथे.
वर्षानुवर्षे पाण्यात बुडालेली मंदिरं बाहेर आली आणि ती देखणी असतील तर त्याला लोकांचा प्रतिसाद मिळतोच. उजनी धरणातलं बुडालेलं पळसनाथाचं मंदिर हे त्यापैकीच एक, जे अत्यंत पुरातन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून ते पर्यटकांसाठी एक महत्त्वाचं स्थळ बनतं आहे. पुणे सोलापूर महामार्गापासून जवळच अंतरावर असलेल्या या मंदिराला आवर्जून वाटवाकडी करून गेलं की खूप काही वेगळा ठेवा आपल्याला पाहायला मिळतो. गेल्या 45 वर्षापेक्षा अधिक काळापासून हे मंदिर पाण्यात आहे आणि तरीही या मंदिराची व्यवस्था सुस्थित आहे. ही मंदिरं म्हणजे अनेक धरणांच्या काठी जी गावं संपादित झालेली आहेत त्या गावामधील एक अमूल्य ठेवा आहेत. पळसदेवच्या पळसनाथाच्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तब्बल 45 वर्ष हे मंदिर पाण्याखाली आहे. 1975मध्ये ह्या पळसदेवच्या मंदिराला जलसमाधी मिळाली आणि त्यानंतर 24 वर्ष म्हणजे सन 2002ला दुष्काळाची परिस्थिती झाली आणि उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं नव्हतं, तेव्हाही हे मंदिर उघडं पडलं होतं. त्यावेळी ते पहिल्यांदाच म्हणजे उजनी धरणाची निर्मिती 1975 साली झाली, त्यानंतर पहिल्यांदाच हे उघड्यावर पडलं होतं. त्यानंतर सन 2013मध्ये, 2017मध्ये आणि आता 2024मध्ये हे मंदिर पाण्याबाहेर आलेलं आहे. आणि धरण निर्मितीच्या आत्तापर्यंतच्या या काळामध्ये पाचव्यांदा मंदिर पाण्याबाहेर आलं. दुष्काळाची स्थिती असेल की मंदिर बाहेर येतं असं लोकांचं म्हणणं आहे आणि त्यामुळंच हे मंदिर पाहण्यासाठी पुणे, मुंबईपासून पर्यटक या ठिकाणी येतात. या पळसनाथाच्या मंदिरामध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की शंकराचं मंदिर आहे, बळीचं मंदिर आहे, काशी विश्वनाथाचं मंदिर आहे. मंदिराच्या गाभाऱ्यावरती अतिशय दक्षिणा हेमाडपंथी असं बांधकाम आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही या मंदिराच्या ओऱ्या पाहिल्या, ओसऱ्या पाहिल्या की मंदिर किती मोठं होतं याची कल्पना येते. त्याचबरोबर जसं काशी विश्वनाथाचं मंदिर आहे त्याच धर्तीवरती हे मंदिर पळसदेवमध्ये उभा केलं होतं की जे अख्खं गावच उजनीच्या संपादनामध्ये पाण्यामध्ये बुडालं होतं. या मंदिरामध्ये गर्भगृह, अंतराळ, सभामंडप, कक्षासन आहे, कोरीव स्तंभ आहेत. गर्भगृहामध्ये एक चांगलं छान प्रकारचं एक प्रवेशद्वार आहे. अशा स्वरूपाचं हे मंदिर पर्यटकांना तर खुणावतंच, पण भारतीय स्थापत्यकला किती पाठीमागच्या काळातही म्हणजे शके 1909 असा 1019 असा त्याचा उल्लेख केला जातो, म्हणजे 10व्या 11व्या शतकामध्ये हे मंदिर बांधलं गेलं असावं. पण तेव्हापासूनचा जर कालखंड बघितला तरीसुद्धा भारताची स्थापत्यकला किती प्राचीन आणि त्यापेक्षाही विकसित होती याचा एक प्रत्यय या निमित्ताने येतो आणि हा प्रत्यय पर्यटकांना देखील खुणावतो. अशा प्रकारचं मंदिर दक्षिणेकडे आपल्याला पाहायला मिळतात आणि दक्षिणेकडच्या मंदिराची जणू प्रतिकृती या ठिकाणी उभा केली आहे असं वाटतं. उजनीतला इनामदारांचा वाडा असेल किंवा ही सगळी परिस्थिती असेल, खूप वेगळ्या प्रकारची एक स्थापत्यशैली आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणूनच अशा प्रकारच्या मंदिरांना भेटी देण्यासाठी पर्यटकांची देखील गर्दी वाढते, जी सध्या पुणे सोलापूर महामार्गावरील पळसदेवच्या ठिकाणी होताना दिसते.
वर्षापूर्वीचं मंदिर आहे, म्हणजे 10व्या शतकातलं. आणि हे मंदिर हेमाडपंथी आहे आणि हे मंदिर पळसनाथाचं मंदिर आहे.
आता किती दिवस झालं हे मंदिर
एक 15 ते 20 दिवस झाले असतील मंदिर ओपन झालेलं पाण्यातून. म्हणजे जेव्हा जेव्हा उजनीला दुष्काळ पडतो त्यावेळेस मंदिर बाहेर येतं.
आता आता किती वेळ आहे हे मंदिर उघडं पडलेले?
एक सहावी वेळ असेल मंदिर उघडं झाल्याची.
किती वर्षात?
एक 45 वर्षातून.
45 वर्षातून सहावी वेळ आहे.
सहावी वेळ.
आणि ह्या ठिकाणी भाविक येत असतात. काय बोटी तर तुम्ही या ठिकाणी आणता?
हा, बोटीतून आम्ही अलीकडे पलीकडे करतो भाविकांना, म्हणजे पर्यटकांना सोय नाही ना दुसरी.
देवाचं मंदिर आहे आणि हे मंदिर सध्या पाण्याखाली जात असतं. सध्या हे मंदिराचे पडझड झालेलं हे बांधकाम आता पुरातन असल्यामुळं त्याचं दगडी का बांधकाम अगदी एक नक्षकला जी पुरातन जे हेबड पद्धती होती ती सध्या पडझड होत आहे, नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. या ठिकाणचे जे मंदिराचं आपण पाहू शकता, जी त्याच्या शेजारचे जे मंदिर आहे ते पण पडझड झालेलं आहे. दगडी बांधकाम आहे. ही हस्तलिखित जी कला आहे, जी कला आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पुरातन विभागानं ह्या ठिकाणी लक्ष घालून ह्या मंदिराची देखभाल जपणूक करण्याची आवश्यकता आहे आणि तशी प्रकारची मागणी सध्या भाविक करीत आहेत. राजेंद्र झेंडे, Mahanews LIVE.